प्रत्येक आईवडिलांना वाटते की त्यांचा मुलगा मुलगी शिकावी, चांगल्या गुणांनी पास व्हावी, तरक्की करून आपले आणि आईवडिलांचे नाव रोशन करावे. दहावीचा निकाल लागताच चांगली मार्क्स मिळाली याची माहिती मिळताच आईवडील गुरुजनांसह विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला. गुरुजनांनी पुष्पगुच्छ देऊन विद्यार्थ्यांचा गौरव सत्कार केला, भावी आयुष्याकरता शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या दहावी बोर्ड परीक्षेचा नुकताच ऑनलाईन निकाल जाहीर करण्यात आला. रामटेक तालुक्यातील श्रीराम विद्यालयातून कृष्णा डडोरे या विद्यार्थ्यानं 96% घेऊन शाळेतून प्रथम येण्याचा मान पटकाविला. अवेश शेख या विद्यार्थ्यानं 91.20% घेऊन द्वितीय येण्याचा मान पटकाविला. भावेश बरबटे याने 91% घेऊन तृतीय येण्याचा मान पटकाविला. प्राचार्य गवई यादव सर यांच्यासह शिक्षकांनी त्यांच्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. श्रीराम कन्या विद्यालयातून जान्हवी क्षीरसागर या विद्यार्थिनीनं 88.40% घेऊन प्रथम येण्याचा मान पटकाविला. मेघा साबले तसेच प्रीती मोटघरे या दोन्ही विद्यार्थिनींना 85.60% घेऊन द्वितीय येण्याचा मान पटकाविला. प्राचार्य गेडेकर सायरे शिक्षकांनी विद्यार्थिनींचे अभिनंदन केले. आमचे प्रतिनिधी न्यूज चॅनलतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करून भावी आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. तसेच प्रत्येक स्तरातून गुणवंत विद्यार्थ्यांवर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
आज दहावीचा रिझल्ट लागला. आपण इथं श्रीराम शाळेमध्ये आलेलो आणि श्रीराम शाळेमधून टॉपर जो विद्यार्थी आलेला आहे, काय नाव आहे तुझं?
माझं नाव कृष्णा जयदेव डडोरे आहे.
कृष्णा जयदेव डडोरे. किती पर्सेंट मिळाले?
मला 96% मिळाले.
96% घेऊन तो श्रीराम विद्यालयातून टॉपर आलेला आहे. कसे वाटते, काय सांगशील तू?
मी आपलं यशाचं कारण आपल्या शिक्षकांना देतो. सरांनी दररोज सांगितल्याप्रमाणे मी गृहकार्य केलं, दररोज प्रॅक्टिस केली. एकही दिवस मी अभ्यासाला सूट घेतली नाही, म्हणून अशा प्रकारे मी अभ्यास केला. मला अपेक्षा आणखी होती, पण थोडा कमी मिळालं असं मला वाटतं.
आता
पण जितके मिळाले त्याच्यामध्ये मी समाधानी आहे.
दररोज मी ट्युशन वगैरे राहायचं, सकाळी ट्युशन राहायची आणि नंतर मग अजून शाळा वगैरे केल्यावर अजून 5 ते 7 ट्युशन राहत होती आणि तिकडून आल्यावर मी 2-3 घंटे अभ्यास करायची. आणि मेन म्हणजे मी स्टार्टिंगला थोडं एवढं म्हणजे कॉन्सन्ट्रेट नाही केलं, बट एंडमध्ये जेव्हा एक्झाम आले तेव्हा मी चांगला अभ्यास केला. 1-1 वाजतापर्यंत अभ्यास केला आणि मी इथपर्यंत पोहोचले. मला पुढे CA करायची.
मला दरवर्षी आमच्या शाळेच्या विद्यार्थिनी टॉपर असतात, 90% आणि 90च्या वरती पण घेतात. त्यामुळे यावर्षी पण आपल्या विद्यार्थिनी 90%च्या जवळपास राहतीलच अशी मला खात्री होती. आणि अगदी त्याच पद्धतीने जवळपास 7-8 विद्यार्थिनी 80%च्या वरती आणि 90च्या जवळपास गेलेल्या आहेत. मला खरोखर आनंद झालेला आहे आणि माझ्या सर्व अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत. मला इच्छा होतीच श्रीराम कन्या विद्यालयाचं नाव ती चांगलं करतील. यावर्षी आमचा निकालही, शाळेचा निकालसुद्धा 94.59 म्हणजे 94.59% एवढा निकाल लागलेला आहे.
MAHANEWS 7 करिता राकेश मर्जवे, रामटेक.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए नागपुर के सबसे सस्ते हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. और एड्रेस Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. और कॉन्टैक्ट नंबर 7558387079 और 9423105824.